काय सांगाल सर, आज अ, दहावीचा निकाल होता, कशा पद्धतीने लागला, कोण प्रथम?
होय, आपला फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जी काही माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा झाली होती त्याचा निकाल आज राज्य मंडळाने जाहीर केलेला आहे. त्यानुसार आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागाचा जो काही निकाल आहे तो ब्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के एवढा लागलेला आहे. आणि मुला मुलींचं जर आपण उत्तीर्णाची टक्केवारी जर बघितली तर मुलींचं जे उत्तीर्णाचं प्रमाण आहे ते तीन पॉईंट तीस टक्क्यांना जास्त आहे. निकाल खूप छान आलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्याचा निकाल पाच जिल्ह्यांमध्ये हा सर्वाधिक असून हिंगोली जिल्ह्याचा निकाल हा कमी लागलेला आहे.
अ, किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि प्रथम अ, मुलं की मुली?
एक लाख पंच्याऐंशी हजार चारशे सात विद्यार्थी या परीक्षेला अपिअर झालेले होते, त्यापैकी नोंदवले होते त्यापैकी एक एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि एक लाख सत्तर हजार सत्तर सातशे पन्नास विद्यार्थी पासआउट झालेले आहेत.
कॉपीमुक्त अभियान अंतर्गत कोणत्या व- केंद्रावरती कारवाई करण्यात आलेली आहे?
नाही, आता कॉपीमुक्त अभियानामध्ये जी काही आपल्याला परीक्षेच्या दरम्यान घडलेली जी काही कॉपी प्रकरणं असतील ती आपल्याकडे आलेली आहेत. भविष्यामध्ये त्यांना आपण कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपण ऐकून घेणार आहोत आणि आपल्याला जर असं वाटलं की यांनी या ठिकाणी अनियमितता केलेली आहे तर त्या केंद्राची मान्यता रद्द करण्याचं पुढे आपण निर्णय घेणार आहोत.
विभागात कोणता जिल्हा विभागात कोणता जिल्हा प्रथम?
विभागामध्ये बीड जिल्हा प्रथम.
Beed जिल्हा. आणि मुला मुली?
नाही, मुली सर्व सर्वत्रच मी सांगितलं ना की जवळपास मुलं जेवढी अपेअर झाली होती त्याच्या तुलनेत जी काही जेवढी पास झाली तर मुली अपेअर होऊन ज्या पास झाल्या तर मुलांपेक्षा मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी तीन पॉईंट तीस टक्क्याने जास्त आहे. म्हणजे जवळपास यावर्षी मुलं जे नव्वद पॉईंट सत्तर टक्के मुलं पास झालेले आहेत तर पंच्याण्णव पॉईंट पन्नास टक्के मुली पास झालेले आहेत.